बरं, हेच ते पोर आहेत, आंतरवालीत त्रास नाही दिला, इथं कसं काय देते? हे काहीतरी षडयंत्र आहे, आमच्यात घुसून आम्हाला बदनाम करायसाठी हे कोणीतरी करतंय. रोडवर पण हेच आहे, कोणीतरी राजकारणी माणसाने त्याला फुगवायचं किंवा एखाद्या समन्वयकाने फुगवायचं. ते उंदीर मिशा कोणीतरी येते बी सांगतो वाटतं पोरायला की तुम्ही रोड आडाच लागतो, असं मला कळालंय. बेट्या तो दोन चार बाऱ्या झालेला आहे, मी फक्त आंदोलनामुळे गप आहे. तो अंतरवालीला पण हेच केलं होतं एकदा, तर तो ह्या जिल्ह्यात पण हेच केलं, मुंबईत पण हेच केलं. तो तो मूक मोर्चाच्या टायमाला पण हेच केलं. तुला आम्ही चांगले ओळखून येत. तुला आणखीन एकदा सांगतो, तू माया नादाला लागू नको. तुला माहिती आहे मी किती घंट्याचा आहे. मी जर मागं लागलो तर खुटा उपटीतो पुरा. असे चाळे करू नको, तुला घरी झोप, कारण इथं माझ्या जातीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. माझी जात मला पुढे न्यायची आणि तुला नेत्याचं पायापासून सगळं चाटायचंय. तुला अशी सवय आहे पैशापुढं. तो कसा मोठा झालेला आहे, तो आधी किती भिकारी होता, हे सगळं माहिती आहे आम्हाला. आणि तुला चांगलं माहिती आहे मी किती विचित्र नमुना आहे. त्यामुळं सावध होय. माझं समाजाचं पोरा सांगणं आहे, मी सांगितलं तेवढं करा, मला डबल डबल बोलायला लावू नका. सगळ्यांनी ग्राउंडवर गाड्या घ्या, निवांत ग्राउंडवर झोपा. तिथं जेवणाचं अख्खे मुंबई जेवण इतकं जेवायला आणायला लागलेत माझे खेड्यातले गरीब मराठी तुमच्यासाठी. आपण आपल्याला त्रास दिल्यावर आपण कमी नाहीत. आपण एकट्या मराठ्याची पाच ते सहा राज्य एवढी ताकद आहे एकट्या मराठ्याची. म्हणून आपल्याला थोडा त्रास झाला तर लोक टेम्पो, ट्रक आणि कॅन्टर भरून भाकऱ्या पाठवायला लागलेत मुंबईला. त्याच्यामुळं तुम्ही ग्राउंडवर जा. मला माहिती आहे तुम्हाला माही माया आहे म्हणून एखाद्या तुम्ही तसं करत बसाल, पण न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं पालन करायचं हे समजून घ्या. आणि मुंबईकराला त्रास होता कामा नये हे पण समजून घ्या. तुम्ही का लय लांब जा लांब गेले का? ग्राउंडवर गाड्या लावायच्या पण ग्राउंडवर झोपायचंय, नसतं आझाद मैदानला यायचंय. किती सोपं आहे.
वेळची वेळेला बघू ना, तुम्ही शांत राहा एवढंच माझं म्हणणं आहे. तुम्ही शांत राहा आणि ज्यांना ऐकायचंच नाही ना तो गावाकडे गेला तरी चालेल. का मी मा बघतो कसं आरक्षण द्यायचं माया जातीला. मी मेलो तरी इथून उठत नाही. ज्याला यायचं त्याला येऊ दे, सरकार येऊन दे, गोळ्या घेऊन येऊन दे, बंदूक घेऊन येऊन दे, त्याला काय घेऊन यायचं ते येऊन दे. मी बाजार मरायला तयार आहे तुमच्यासाठी, फक्त तुम्हाला सांगितलं तेवढं तुम्ही करा. आजपासून पुन्हा तुम्हाला आता शेवटची विनंती, इतक्या स्पीडने गाड्या काढून ग्राउंडला नेऊन लावा की मराठ्याचा गर्व वाटला पाहिजे, मराठ्यालाच किंवा पोरा असावता असे. तिथं कुठं तरी जवळच आझाद मैदानच्या बाजूला कुठं मला माहित नाही, कॉर्नर कॉर्नरच का क्रॉस, हे नाव असे ठेवतात बदगे जाऊन. एकदा कॉर्नर म्हणतात, एकदा क्रॉस म्हणतात, एकदा काही म्हणतात. हात हात लांब नाव ते घेता येणार आणि फेता येणार. तिथं क्रॉस मैदान आहे कुठंतरी, तिथं गाड्या नेऊन लावून झोपा. जिथं जिथं मैदान असते तिथं लावा. कमी पडलं तर सरकार आणि पोलीस म्हणलेत की आम्ही आणखीन मैदान उघडं करून देतो. मग आता तुम्ही गपचीप मला उद्या ऐकायला सुद्धा नाही आलं पाहिजे. हा आज रात्री तर उद्या, नाही तर बाबा मी इथून पोराचं टीम पाठवीन आणि तो बापाला नावायला गावाकडे फोन करीन, या दलिंदरला तिकडे घेऊन जा म्हणून हे पक्षाच्या अवलादे, हे ध्यानात ठेव. म्हणून आता सगळ्यांनी ग्राउंडवर जाऊन झोपा, कुणीही रोडवर गाड्या ठेवू नका. मला जात जिंकायची, तुमच्यामुळं माझी जात हरू नये. याच्या पुढे तुम्हाला आता बोलत नाही मी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.